श्रीमद्भागवत महापुराणम अध्याय आठवा. राजा परीक्षिताचे विविध प्रश्न. राजा म्हणाला, भगवन, आपण वेदवेत्त्यांमध्ये श्रेष्ठ आहात. जेव्हा ब्रह्मदेवांनी नारदांना निर्गुण भगवंताच्या गुणांचे वर्णन करण्याची आज्ञा केली, तेव्हा देवतुल्य नारदांनी कोणाकोणाला कोणकोणत्या रूपाने उपदेश केला? कारण अचिंत्य शक्तीचे आश्रय करणाऱ्या भगवंताच्या कथाच लोकांचे परममंगल करणाऱ्या आहेत. म्हणून त्या मी आपणाकडून म्हणून त्या मी आपणाकडून जाणून घेऊ इच्छितो. अहो महाभाग, आपण मला असा उपदेश करा की ज्यायोगे मी माझ्या आसक्तिरहित मनाला सर्वात्मा भगवान श्रीकृष्णामध्ये तन्मय करून माझे शरीर सोडू शकेल. जे लोक श्रद्धेने त्याच्या लीलांचे नित्य श्रवण आणि कथन करतात, त्यांच्या हृदयात लवकरच भगवंत प्रगट होतात. श्रीकृष्ण कानाच्या छिद्रातून आपल्या भक्तांच्या भावमय हृदयकमलावर जाऊन बसतात आणि जसा शरद ऋतू पाण्याचा गढूळपणा नाहीसा करतो, त्याप्रमाणे भक्ताच्या मनातील दोष नाहीसे करतात. रागद्वेषादी क्लेशापासून मुक्त होऊन ज्याचे हृदय शुद्ध होते, तो श्रीकृष्णाच्या चरणकमलांना एक क्षणभरही विसरत नाही. ज्याप्रमाणे प्रवासाचा क्षीण झालेला वाटसरू आपले घर सोडित नाही, भगवन, जीवाचा पंचमहाभूतांशी संबंध नसताना त्याचे शरीर पंचमहाभूतापासूनच बनते. हे आपोआप होते की अन्य काही कारणामुळे? आपण या गोष्टीचे मर्म जाणत आहात. आपण सांगितलेत की भगवंताच्या नाभीतून जे कमल प्रगट झाले, त्यातून सृष्टीची रचना झाली. हा जीव आपल्या मर्यादित अवयवांनी जसा परिच्छिन्न आहे, तसेच आपण परमात्म्याचे सुद्धा मर्यादित अवयवांनी परिच्छिन्न असल्याप्रमाणे वर्णन केले हे कसे? ज्यांच्या कृपेने सर्वभूतमय ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतात, ज्यांच्या नाभिकमलापासून उत्पन्न होऊनही ज्यांच्या कृपेने ते त्यांच्या रूपाचे दर्शन करू शकले होते, ते भगवंत सृष्टीची स्थिती, उत्पत्ती आणि प्रलयाला कारण आहेत. सर्वांतर्यामी आणि मायेचे स्वरूप परमपुरुष परमात्मा आपल्या मायेचा त्याग करून कोठे व कोणत्या रूपात शयन करतात? पहिल्यांदा आपण सांगितले होते की विराट पुरुषाच्या अंगापासून लोक आणि लोकपालांची रचना झाली होती आणि नंतर हेही सांगितले की लोक आणि लोकपालाच्या रूपात त्यांच्या अंगाची कल्पना झाली. ह्या दोन्ही गोष्टींचे तात्पर्य काय? महाकाल आणि त्यांच्या अंतर्गत अवतर अवांतर कल्प किती आहेत? भूत, भविष्य आणि वर्तमान कालाचे अनुमान कोणत्या प्रकारे केले जाते? स्थूल देहाभिमानी जीवाचे आयुष्यसुद्धा ठरलेले आहे काय? अहो ब्राह्मणश्रेष्ठ, कालाची सूक्ष्म गती चुटकी इत्यादी आणि स्थूल गती वर्ष इत्यादी कोणत्या प्रकारे जाणली जाते? विविध कर्मामुळे जीवाच्या किती आणि कशा गती होतात? देव, मनुष्य इत्यादी योनी सत्व, रज, तम ह्या तीन गुणांच्या फलस्वरूपच प्राप्त होतात. त्या इच्छिणाऱ्या जीवापैकी कोण कोण त्या योनी प्राप्त करून घेण्यासाठी कोणकोणत्या प्रकारची कर्म करतात? पृथ्वी, पाताळ, दिशा, आकाश, ग्रह, नक्षत्र, पर्वत, नदी, समुद्र, द्वीप आणि त्यात राहणाऱ्या जीवांची उत्पत्ती कशी होते? ब्रह्मांडाच्या आतील आणि बाहेरील दोन्ही प्रकारची परिणामे सांगा. त्याचबरोबर महापुरुषांची चरित्रे, वर्णाश्रमाचे भेद आणि त्यांच्या धर्माचे निरूपण करा. युगाचे भेद, त्यांची परिमाणे, त्यांचे वेगवेगळे धर्म तसेच भगवंताच्या विभिन्न अवतारांची परमाश्चर्यमय चरित्रेसुद्धा सांगा. मनुष्याचे साधारण आणि विशेष धर्म कोणकोणते आहेत? भिन्न भिन्न व्यवसाय करणाऱ्या लोकांचे, राजर्षींचे आणि संकटात सापडलेल्या लोकांचेही धर्म सांगा. तत्वाची संख्या किती आहे? त्यांचे स्वरूप आणि लक्षण कोणते? भगवंताची आराधना आणि अध्यात्मयोगाचा विधी कोणता आहे? योगेश्वरांना कोणकोणते ऐश्वर्य प्राप्त होते आणि अंती त्यांना कोणती गती मिळते? योगाचे लिंगशरीर कोणत्या प्रकारे भंग होते? वेद, उपवेद, धर्मशास्त्र, इतिहास आणि पुराणांचे स्वरूप आणि तात्पर्य काय आहे? सर्व प्राण्यांची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय कसा होतो? तळी विहिरी खोदणे इत्यादी स्मार्त यज्ञयागादी वैदिक तसेच काम्यकर्माचा आणि धर्म, अर्थ, काम यांच्या साधनांचा विधी काय आहे? प्रलयाच्या वेळी प्रकृतीत लीन झालेल्या जीवाची उत्पत्ती कशी होते? पाखंड्यांची उत्पत्ती कशी होते? आत्म्याच्या बंधमोक्षाचे स्वरूप काय आहे आणि तो आपल्या स्वरूपात कोणत्या प्रकारे स्थिर होतो? भगवंत परमस्वातंत्र्य आहेत, ते आपल्या मायेने कोणत्या प्रकारे क्रीडा करतात आणि तिला सोडून साक्षीभावाने उदासीन कसे राहतात? भगवन, मी हे सर्व आपल्याला विचारीत आहे. मी आपल्याला शरण आलो आहे.
महामुने, आपण कृपा करून क्रमशः या प्रश्नांचे तात्विक निरूपण करावे. या विषयात आपण स्वयंभू ब्रह्मदेवाच्या समान परम प्रमाणभूत आहात. दुसरे लोक पूर्व परंपरेने ऐकली सांगितलेलीच माहिती सांगतात. ब्राह्मण रागावलेल्या ब्राह्मणाच्या शापाव्यतिरिक्त उपोषणाने माझा प्राण जाऊ शकणार नाही. कारण मी आपल्या मुखकमलातून निघणाऱ्या भगवंताच्या अमृतमय लीलाकथांचे श्रवण करीत आहे. सूत म्हणाले, जेव्हा राजा परीक्षिताने संतांच्या सभेमध्ये भगवंताच्या लीलाकथा ऐकण्यासाठी अशा प्रकारे प्रार्थना केली, तेव्हा शुकदेव अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तेच वेदतुल्य श्रीमद्भागवत महापुराण सांगितले, जे बाह्य कल्पाच्या सुरुवातीला स्वतः भगवंतांनी ब्रह्मदेवाला सांगितले होते. पांडुवंश शिरोमणी परीक्षिताने त्यांना जे जे प्रश्न विचारले होते, ते त्या सर्वांचे क्रमशः उत्तर देऊ लागले. अध्याय आठवा समाप्त. स्कंध दुसरा.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.